नमस्कार मित्रांनो, तर आज ना आर्थिक जाणार आणि वाजले नाही सात वाजता जाऊ आता आर्थिक. आणि ह्यो राजू आता आंघोळ बिंघोळ करून इलो, संकेत पूजा करूचो अजून. त्या गणपतीचो ब्लॉग बनवूक भेटलो ना की त्या गणपती होतो ना माझ्या डोकेर म्हणून. अजून बघा कसे बॉडी बिडी चाकर म्हणी इली आहेत गाणी म्हणू कर मच्चो चाकर म्हणी. चला तर मग जाऊया डायरेक्ट आर्थिक तुमका दाखवते डायरेक्ट. चला आता हे आमचो अनुप, राजू भाय आणि ह्यो संकेत भाय. चला आता वाजले.
आता आम्ही चाललो दुसऱ्या घरात.
हे गणराया पडतो पाया. वडापावच वडापाव रे टाळ.
व्हिडिओ व्हिडिओ सुरू हा.
आधी वडापाव खावा आणि मग पुढे व्हा.
थांबेल दे.
मोरया. सदा सर्वदा योग तुझा गडा, तुझे कारणी दे माझा पडाव. उपेशू नको गुणवंता नंता, रघुनायका मागणे जे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मंदाय माझे त्या त्या ठिकाणी निद्रूप तुझे. विटे विटो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
गणपती बाप्पा.
मोरया.
हो, पुढे राहू तू, टाळ नको घेऊ, तू टाळ दुसऱ्याकडे दी.
पनीला तुझी.
तुझा सुख करता तुझा दुःख हरता.
फ्लॅश मार, फ्लॅश मार, फ्लॅश.
माका आरत म्हणूक येत नाय, हेंका कशी येता काय माहीत.
पैसा ही पैसा होगा.
करता करता विघ्नाची
करता.
आता माझ्या जी एफचो कॉल येऊक झालेलो हा, आता काय करू?
मोबाईल काढून घेऊ सोडून टाकी
मोबाईल शिवाय धंदो नाही.
हय इलो की तो मोबाईल ह्या वाता गायब होणार.
काय नको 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 नको.
सकाळी लागला डोळा.
लाडू बिडू घे म्हणून लाडू.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
अंकल नाही आरती म्हणू की हो काय हो हे शंभो.
रामाचा.
पती गिरिजापती तू आधी गणपती आता लागला तुझा मला सुटलाय वारा येणार घरा वर्षाने देव माझा सुटलाय वारा येणार घरा वर्षाने देव माझा सुटलाय वारा येणार घरा वर्षाने देव माझा किती आनंद मनाला होतो एका वर्षाने घरा तू येतो एका वर्षाने घरा तू येतो एका वर्षाने घरा तू येतो साऱ्या भक्तांना दर्शन देतो इडा पिडाई घेऊन जातो इडा पिडाई घेऊन जातो इडा पिडाई घेऊन जातो साखर मानी गातात गाणी साखर मानी गातात गाणी येती गावाला काढून राजा.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
आता व्हिडिओ करतय आणि आयटम का दाखवतय आरतीवाल्यांचो. बघित तरी आरती कशी म्हणतात.
आला वारा येता येता, आला वारा येता येता,
गेले गणेश नगर जिंकून लालबाग राजाच्या ठेक्यानं, गेले गणेश नगर जिंकून लालबाग राजाच्या ठेक्यानं. मोदक लाडवाचा नैवेद्य, मोदक लाडवाचा नैवेद्य ठेवलाय चांदीच्या ताटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची. लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात. राजा सिंहासनी शोभतो, मणी चंद्रमा लागतो. राजा सिंहासनी शोभतो, मणी चंद्रमा लागतो. जरी मुकुट डोलतो, जैसा मयूर नाचतो. जरी मुकुट डोलतो,
आता तर आरत पण झाली आणि या लाचचा घर आहे, यांच्याकडे उसळपाव नाही तर वडापाव तरी असत.
ज्या ज्या ठिकाणी मंदार माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे गणपती बाप्पा
मोरया मोरया आम्ही बाळकाने तुझी सेवा करू काय काने, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू बाळ कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गणेश पाटी.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शिव हाय.
सोबत तो पुढे धावता.
असून असून
युट्यूब वाले युट्यूब केले रेकॉर्डिंग.
तर मित्रांनो ना तुम्ही बघितलं असाल आरती सगळ्यांच्या घरातले झाले आणि आता चिल्यांनी जेवले बिवले आणि एकदम जाम मजा येली. बघला असाल तुम्ही जाम पोर मजा करी होते. तर एकाकडे स वडापाव होते, लाडू, केळी असे होते काय काय जणांकडे. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.